नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अग्निवीर जवानांसाठी एक आनंदाची बातमी आहे. Maharashtra राज्यामध्ये आता अग्निवीरांना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. केंद्र सरकारच्या अग्निवीर योजनेअंतर्गत 4 वर्षाची सेवा पूर्ण करणाऱ्या जवानांसाठी Maharashtra सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. अग्निवीर जवानांना शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये एका अभ्यासगटाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर त्याचविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आता हा जो निर्णय आहे, या निर्णयामुळे हजारो अग्निवीर तरुणांना दिलासा मिळणार आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अग्निवीर जवानांसाठी मोठी बातमी, Maharashtra सरकारी नोकरीची संधी. अग्निवीर योजनेत 4 वर्षाची सेवा पूर्ण करणाऱ्या जवानांना Maharashtra त नोकरीची संधी ही उपलब्ध होणार आहे. शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात रोजगार मिळवून देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. Maharashtra सरकारने अग्निवीरांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी अभ्यासगटाची स्थापना केली आहे. या अभ्यासगटाचे अध्यक्ष निवृत्त कर्नल दीपक ठोंगे हे आहेत. यांच्या अध्यक्षतेखाली या अभ्यासगटाची स्थापना करण्यात आलेली आहे. या अभ्यासगटाला 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. Maharashtra तील पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 2839 अग्निवीरांची भरती झाली होती. त्यामधील 25% अग्निवीर हे कायमस्वरूपी होणार आहेत, तर उर्वरित 75% अग्निवीर हे सेवानिवृत्त होणार आहेत. आणि या अग्निवीरांची पहिली बॅच नोव्हेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये सेवानिवृत्त होऊन वापस येणार आहे. तर आता याच जवानांना पोलीस विभाग असेल, त्याचबरोबर वन विभाग असेल, अग्निशामक दल असेल, SRPF असेल, यामध्ये समावेश करून घेता येईल का, यासाठीच अभ्यासगटाची स्थापना Maharashtra सरकारने केलेली आहे. अग्निवीरांचे कौशल्य व प्रशिक्षण याचा उपयोग शासनाला होण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि हा अभ्यासगट स्थापन केलेला आहे. तर मित्रांनो, ही एक अग्निवीर जवानांसंदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.